नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषदमधील आरोग्य विभागाअंतर्गत विविध पदांसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीची जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी देतोय. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर जाहिरातीचा PDF पुन्हा एकदा वाचल्यास वाचता येईल. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी तथा सदस्य सचिव जिल्हास्तरीय पदभरती समिती रत्नागिरी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय पदभरती समिती रत्नागिरी यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही जी जाहिरात आहे ती जिल्हा परिषद रत्नागिरीसाठी सध्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, परंतु तुम्ही महाराष्ट्रातून कुठूनही जरी येत असाल तरी देखील तुम्ही या जाहिरातीसाठी अर्ज करू शकता. तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्हा परिषदेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती नक्की शेअर केली जाईल. तर संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, नेमकी या ठिकाणी कोणती पदे आहे, पात्रता काय मागितलेली आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे का ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, शेवटची दिनांक काय आहे, सविस्तर माहिती जाणून घेऊया. या जाहिरातीची कोणत्याही प्रकारची परीक्षा या ठिकाणी घेतली जात नाही. तुमच्या शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती तुमची निवड या ठिकाणी केली जात असते. ही जी जाहिरात देण्यात आलेली आहे ती म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच NHM 2024-25 साठी देण्यात आलेली आहे. हे जे विभाग आहे ते आरोग्य विभागाअंतर्गत NHM या डिपार्टमेंट अंतर्गत ही पदे भरली जात आहेत. 11-11 महिन्यांचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते या पदांसाठी केले जात असते आणि त्यानंतर तुमच्या परफॉर्मन्स बेसवरती या कराराचा कालावधी वाढविला देखील जाऊ शकतो. सध्या नवीन जो GR आला होता मागच्या काही काळामध्ये की 10 वर्षांचा कालावधी जर तुम्ही त्या ठिकाणी कंप्लीट केलेला असेल NHM या विभागाअंतर्गत, त्यानंतर तुम्हाला आरोग्य विभागामध्ये ज्या रिक्त आहेत जागा त्यांच्यावर परमनंट देखील केलं जाऊ शकते. तो GR आला होता त्यानुसार. तर आता बघूयात यामध्ये कोणत्या कोणत्या पदांची वॅकन्सी देण्यात आलेली आहे, पात्रता किती आहे, अनुभव वगैरे काय मागितलेला आहे काय, या संपूर्ण गोष्टीची माहिती. एकूण 22 केडरची पदे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. एकूण 85 जागा आहेत. शेवटचं पद आहे लॅब टेक्निशियन. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विविध जे तालुके असतील त्या ठिकाणी ही लॅब टेक्निशियन या पदाची भरती केली जात आहे. यासाठी 12वी plus diploma in lab technician, paramedical council registration compulsory मागितलेला आहे. त्यासोबत या पदासाठी 2 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे आणि एक्सपिरियन्स साठीचे जे मार्क्स जे आहेत ते तुम्हाला निवड होताना गृहीत धरल्या जातात. यासाठी एकत्रित मानधन जे असणार आहे दरमहा तुम्हाला 17,000 रुपये लॅब टेक्निशियन या पदासाठी असणार आहे. त्यानंतरचं पद आहे MPW multipurpose health worker. यासाठी 12वी pass in science plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जर कोर्स तुमच्याकडे केलेला असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारची अनुभवाची आवश्यकता नाहीये. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्याच्यानंतरचं पद आहे 20 नंबरचं स्टाफ नर्स. यासाठी GNM किंवा BSc nursing, त्यासोबतच नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही स्टाफ नर्स या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे ज्युनियर इंजिनियर. यासाठी डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर जर तुमच्याकडे शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी 25,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर ऑडिओमेट्रिक असिस्टंट यासाठी सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरीमध्ये पोस्टिंग असणार आहे. 1 वर्षाचा डिप्लोमा इन ऑडिओलॉजी जर तुम्ही केलेला असेल विथ रजिस्ट्रेशन विथ RCI जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ऑडिओमेट्रिक असिस्टंट या पदासाठी अर्ज करू शकता. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर ऑडिओलॉजिस्टसाठी एक पोस्ट आहे. सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरीमध्ये पोस्टिंग असणार आहे. Bachelor in audiology, speech language pathology along with registration with RCI, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. 25,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पद आहे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर. यासाठी graduation in statistics or mathematics, त्यासोबतच MSc IT देखील असणं गरजेचं आहे. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर STS यासाठी any graduate with typing skill, Marathi 30 words per minute, English 40 words per minute with MSc IT देखील या ठिकाणी मागितलेला आहे. कोणत्याही शाखेतील पदवी मागितलेला आहे. 1 वर्षाचा एक्सपिरियन्स देखील या ठिकाणी मागितलेला आहे. STS या पदासाठी 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे MO dental. यासाठी सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी या ठिकाणी तुमची पोस्टिंग असणार आहे. BDS लागेल. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स देखील मागितलेला आहे. 10 चेअर हॉस्पिटल मधला काउन्सिल रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. 30,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट यासाठी graduate degree in physiotherapy, council registration compulsory आहे. 1 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे फार्मासिस्ट. यासाठी बी फार्मसी किंवा डी फार्मसी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फार्मासिस्ट या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच काउन्सिल रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. 1 वर्षाचा अनुभव देखील या ठिकाणी मागितलेला आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे काउन्सिलर. काउन्सिलर या पदासाठी BSW किंवा MSW, त्यासोबतच डिग्री किंवा डिप्लोमा इन काउन्सिलिंग किंवा हेल्थ एज्युकेशन किंवा मास कम्युनिकेशन, त्यासोबतच proficiency in computer handling MSc जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पहिलं काय तर BSW किंवा MSW पाहिजे, दुसरं डिग्री पाहिजे किंवा त्यामध्ये diploma in council health education mass communication जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. MSc IT computer प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेलं आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन या पदासाठी असणार आहे, काउन्सिलर या पदासाठी. त्यानंतर अजून एक पद आहे स्टाफ नर्सचं, ज्यामध्ये पात्रता मागितलेली आहे GNM किंवा BSc nursing, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे ANM. यासाठी ANM तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. नर्सिंग काउन्सिल रजिस्ट्रेशनचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पद आहे ENT surgeon. यासाठी EMS ENT असणं गरजेचं आहे. काउन्सिल रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. 75,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर सायकॅट्रिस्टसाठी MD psychiatry, DPM, DNB council रजिस्ट्रेशनचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. 75,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर फिजिशियन कम कन्सल्टंट मेडिसिन या पदासाठी MD medicine किंवा DNB council registration compulsory आहे. 75,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर आता ह्या ज्या काही पदं देण्यात आलेली आहेत, मोठी मोठी वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे, हे जी पदे आहेत ती म्हणजे डॉक्टर लेवलच्या पदे आहेत. जसं की आता रेडिओलॉजिस्ट झालं, सर्जन झालं, ॲनेस्थेशिया झालं, पॅडियाट्रिशियन्सची पोस्ट आहे आणि गायनोलॉजिस्टची पोस्ट आहे. या ज्या काही पोस्ट आहेत त्या स्पेशालिस्टच्या पोस्ट आहेत. याच्या देखील पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे आणि ही जी जाहिरात आहे ती तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर कशा पद्धतीने करता येईल त्याबद्दलची माहिती पाहूया. वरील प्रमाणे मंजूर पदे असलेल्या निव्वळ कंत्राटी पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्रांच्या छायांकित केलेल्या स्वाक्षांकित प्रतीसह उपरोक्त नमूद केलेल्या मंजूर पदासाठी अर्ज स्वीकारण्याची मुदत 27 डिसेंबर 2024 पासून ते 9 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत सुट्टीचे दिवस वगळून 9 जानेवारी 2025 पर्यंत तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी जमा करायचे आहे. त्यानंतर जर अर्ज आले तर त्यांचा विचार केला जाणार नाही. अर्जाचा नमुना ratnagiri.gov.in किंवा zpratnagiri.org यावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच पदभरती विषयक पुढील सूचनाही याच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. सदर जाहिरातीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 18 वर्ष व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता 18 ते 38 वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. त्यासोबत या ठिकाणी कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. आता इच्छुक उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्यात A4 आकाराच्या पांढऱ्या जाड कागदावर एका बाजूस टंकलिखित अथवा मुद्रित करून स्वच्छ अक्षरात भरलेला अर्ज सादर करावा. लिफाफ्यावर पदाचे नाव व युनिट किंवा कक्षाचे नाव ठळक अक्षरात नमूद करावे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी 150 रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवारांनी 100 रुपये अर्ज शुल्क भरणे आवश्यक आहे. आता हे अर्ज शुल्क कसे भरायचे आहे तर ऑनलाईन पद्धतीने फोन पे, जी पे, UPI, internet banking, mobile बँकिंगने या खाते क्रमांकावर तुम्हाला पैसे पेड करायचे आहेत.
आणि 9 जानेवारी 2025 पर्यंत कार्यालयीन वेळेच्या आत सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात अर्ज आवश्यक गुणपत्रांच्या व प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद रत्नागिरी यांचे कार्यालयात प्रत्यक्ष किंवा टपालाने पोहोच करणे गरजेचे आहे. आणि मित्रांनो, ही जी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करतावेळी जी फीस भरणार आहात ती फीस पेड केल्याबाबतचा स्पष्ट नमूद करणे बंधनकारक आहे. तसेच प्रत्यक्ष अर्जासोबत ऑनलाईन भरणा केलेल्या रकमेची पावती जोडणे देखील बंधनकारक आहे. हे विसरायला नको. जर तुम्ही तसं कराल तर तुमचा अर्ज कदाचित अपात्र देखील होऊ शकतो. तर अशा पद्धतीचा हा अर्ज सोबत दिलेला आहे. हा अशा पद्धतीचा अर्ज तुम्ही भरायचा आहे. कोणत्या पदाकरिता तुम्ही अर्ज करीत आहात त्याची माहिती देखील या ठिकाणी भरायची आहे. तुमचा फोटो, तुमची संपूर्ण माहिती, शैक्षणिक पात्रता, पेमेंट केल्याबाबतची दिनांक, तारीख, त्यानंतर रक्कम वगैरे सर्व संपूर्ण या ठिकाणी भरायचे आहे. प्रतिज्ञापत्र करायचे आहे, उमेदवाराची सही करायची आहे आणि असाच अर्ज त्यासोबतच तुमचे सर्व डॉक्युमेंट्स जोडून त्या ठिकाणी 9 जानेवारी 2024 पर्यंत स्वतः किंवा पोस्टाने पोहोचतील अशा बेताने पाठवून द्यायचे आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.